अयोध्या गेल्या 3 दशकात भारतातल्या मुख्यप्रवाही राजकारणाचं आणि समाजकारणाचं केंद्रस्थान बनलेलं शहर. 3 वर्षांपूर्वी सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणामध्ये आपला अंतिम निकाल दिला आणि त्यानंतर अयोध्येमधल्या रामजन्मभूमीचा वाद शेवटी निकालात निघाला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं सर्व स्तरांमधून स्वागत झालं. या ऐतिहासिक निकालामुळं 70 वर्ष जुन्या वादावर अखेरचा पडदा पडला. सर्वोच्च न्यायालयाच्या संविधानिक पीठानं हिंदूंच्या पक्षात निर्णय सुनावला आणि संपूर्ण वादग्रस्त जमीन सोपवली. सोबतच मुस्लिम पक्षाला वादग्रस्त जागेपासून दूर 5 एकर जमीन मशीद उभारण्यासाठी देण्याचा निर्णय दिला. भारतामधील धार्मिक आणि सांस्कृतिक सौहार्दाला मारक ठरलेला हा वाद निकालात निघाल्यानंतर पुढच्याच वर्षी 2020च्या ऑगस्ट महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्या येथील रामजन्मभूमी मंदिराचं भूमिपूजन केलं. भारतीयांच्या आस्थेचा विषय असलेला हा वाद पूर्णपणे राजकीय झाला होता यात शंकाच नाही. पण या राजकीय वादाच्या पलीकडे जाऊन अयोध्येचं भारताच्या इतिहासामध्ये असलेलं स्थान अनन्यसाधारण आहे. अयोध्या भारताच्या संस्कृतीशी अगदी एकरूप झालेलं शहर. अयोध्येच्या या सांस्कृतिक परंपरेचा मागोवा आज आपण घेणार आहोत. अयोध्येची प्राचीन मध्ययुगीन काळामधील इतिहासाच्या साधनांमध्ये वेगवेगळ्या प्रकाराची तब्बल 20 पेक्षा जास्त नावं आढळतात. अयोध्या प्रश्नाचे अभ्यासक शीतला सिंह यांनी ही नावं त्यांच्या पुस्तकामध्ये नोंदवली आहेत. उदाहरणार्थ अयोध्या, अयोध्यापूर, अजोदह, अयुधा आणि अवध इत्यादी. याशिवाय साकेत,
Sample complete. Ready to continue?